म्हणजे अजितदादांनीच त्यांचा प्रचार केला आणि निवडून आणलं हे अखेर त्यांनी मान्य केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभारी आहे. आणि दादांना त्यांना निवडून आणण्यासाठी किती कष्ट लागत होते हे उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे, पण दादांनी कधी त्यांच्यापर्यंत ते पोचू दिलं नाही, इतकी भावाची माया दिली. खरं तर अनेकांचा विरोध पत्करून दादांनी त्यांना निवडून आणले. 15 वर्षामध्ये आम्ही त्याचे साक्षीदार आहे. 15 वर्ष आम्ही प्रचार केलेला आहे. पण या सगळ्यांमध्ये खरं तर भाऊबीजेची ओवाळणी म्हणून 15 वर्ष खासदारकी दिली आहे. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींवरती त्यांचं समाधान व्हायला हवं होतं.
बारामती लोकसभेमध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये दादांनी केलेली विकास कामं मोठ्या प्रमाणातली आहे, दिलेला निधी चांगल्या पद्धतीचा आहे, सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी प्राधान्यक्रम दिलेला आहे. आत्ताच तुम्ही कार्यक्रमाच्या निमित्तानं पाहिलं असेल, क्रांतिगुरू वस्ताद लहुजी सावळेंच्या कार्यक्रमासाठी स्मारकासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचा निधी त्यांनी दिला आहे. या सगळ्यांमध्ये महाराणी सईबाईंचे स्मारक आहे, राजमाता जिजाऊ मासाहेबांच्या स्मारकासाठी असेल, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंच्या, म्हणजे खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचा विचार जोपासला जावा आणि हा महापुरुषांचा विचारांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न या माध्यमातून केला
काही विजय शिवतारेंनी जे बंड केलंय काही दिवसांपासून पुकारलं होतं, ते बंड आता कुठेतरी थंड झालेलं आहे. फायदा होईल या सगळ्याचा?
आहे. शेवटी हे राजकारण असतं. राजकारणामध्ये निवडणुका आले की वातावरणाची वेगवेगळ्या पद्धतीने तापत जातं, त्याच्यामध्ये मतांचे प्रवाह वेगवेगळे असतात, शेवटी एक विचाराने एकत्र असतात आणि ही राजकारणाची सुरुवात आहे. ते साहजिकच आहेत. विजय बापूंच्या या त्यांनी जे बंड पुकारलं होतं आणि त्यामध्ये ते आता आपल्या महायुतीमध्ये सहभागी झाले, ते बंड त्यांनी मागं घेऊन घेतले, महायुतीला त्याचा निश्चितपणाने फायदा होईल.
काही उमेदवारी कधी जाहीर होणार आहे? नेमकं उशीर का होतो?
मला असं वाटतं 2 उमेदवार जाहीर केलेले आहेत, महायुतीचे इतर उमेदवारी अजून जाहीर होतात आहेत आणि लवकरच या 2 दिवसामध्ये इतर उमेदवार जाहीर होतील.